हे आसनी चावी घे तुला मस्त की गिफ्ट आहे का नवऱ्याकडून बायकोला. आसनी चावी दिली, आता ही कुठं लावायची?
चला ना.
हा थांब, लावून बघतात आता. आता फोटो काढता मस्त. चालू करणं जा कशी पुरं.
मला टेन्शन, मला टिक्की मला टेन्शन आहे आता.
कोण बोलल हिला नवीन गाडी आहे त्या इकडं पिशव्या ठेवून मोकली. असं काय बरं परली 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 पेटी कधी पण फुटतं, अजून फुटत नाही काय पेढ्यांची.
खाली.
चला पूजा झाली गाडीची आता. आरती जाम मोठी घेतली.
मम्मीनी.
तो बघा निशाणी डेकोरेशन काय ओरिजिनल फुला लावले ना, खतरनाक.
संतोष मामा यांचं स्टेजवरती आगमन होत आहे.
आपल्या एक Vlog ला ना प्रॉब्लेम झालेला, तो Vlog होता आमच्या यात्रेचा. तर काय झालं काय माहीत नाही, मी अपलोड केलेला आणि काय कारणास्तव यूट्यूबकडून तो डिलीट झाला. आता तो Vlog म्हणा माझ्या प्रोफाईलमध्ये दिसायला लागले, तो पण मी टाक लगेच अपलोड करणार आहे, नक्की बघा, जाम भारी आहे vlog. Hello YouTube family, welcome to my YouTube channel Ajit आणि मानसी Aagrikoli व्लॉगिंग चॅनल तुमचं हार्दिक स्वागत. तर तुम्हाला समजलं असेल की आम्ही कुठे चाललोय. आज मस्त की चतुर्थी आहे, गणपती आलेत, मागे महिन्याचे गणपती आले. ही बघा आयनिंगची मशीन लागलेली आहे डोक्यावर मानसीचे. इकडे बघू कुठं काय झाले तर
चला.
बघू, मेकअप तर दाखव म्हणा कशी आहे. अशी कर ना, ते बघ ना अशी करतात. चला या दोन पिशव्या उचलत आपल्या.
थांबा, मशीन टाकायची काहीच नाही पाहिजे.
चला गाईच आमच्यासोबत कंटिन्यू राहा. आता आम्ही नाना जिथे जातो त्यांच्या गणपतींचं दर्शन घेतो परत, कारण दुपारी आलेलो मस्त की जेवण बिवण करून. आता आमची ताई आली मोठी. हे बघा, हे आमची तर ना मावरा जरा साफ करून दे ना, दे ना.
हिला घ्या.
मम्मी कुठं आहे? चला येत आहे का तू आमच्या जोडीला? अरे उद्या पेपर असू दे, चल चला आम्ही आता दर्शन घेऊन जा येतो.
आता कच्चं दर्शन घ्यायचं आहे.
मुझे अपने घर जाना है.
तीनदा दर्शन घ्यावं चालले.
चला तिसरून जा. आता काय व्हिडिओ मध्ये दाखवायलाच लागेल तुम्हाला. दोघी पण उदास काही कामाने आहे ना. एक पार्टनर त्यांचा गायब आहे. कुठे गेले पार्टनर?
कोणीला गेले.
गणपती बाप्पा मोरया.
बाबा बाबा आठ घातले. कुठे चालली? चालले कुठे?
कोण ही चालली कुठं?
ही काय पाहिजे?
बसला भेटायला तुझे.
काय कंची नाही भेटणार. या भाडा लागल, भाडा लागल साडीचा.
ते शंडबाले बाबा.
भाडा देशील का? मग काय देशील?
आवडीची मेहंदी काढून दिली.
मेहंदी दाखव का कुठं आहे? रंगले का दाखव.
अरे अरे वाह, लेकिन ऐसा कैसे हो सकता है?
कुठे मेहंदी काढले?
पंचवीस जानेवारीला.
कवा ती ती साखरपुड्याला कशाला
लग्नाला कारले,
अहो तवाची दिलाय ती आता.
काढले? नाही भेटणार.
लग्नाला कारले.
हिला भेटल, चकुली तुला भेटल.
आम्हाला
हा मस्त पनीर चिल्ली करून ठेव, येतो आम्ही जेवायला. बायको आता येतं का नाही काही माहित नाही, ती चालली तिकडं. अरे तिकडं बसताच येईने.
आम्ही बरोबर.
जा सावकाश, बाय बाय. आता हार चॉईस करतो बायको. योच हार घ्या अंक.
हा हार घेतले
मला यो पटलेला, तिला यो पटले.
तांब्याला.
चला या आम्ही आता कांब्याला आहो. नशीब जरा चांगला ना आमचं, नाही तर यो रस्ता आवरा पॅक असतं ना ट्रॅफिक मध्ये. आई शपथ खतरनाक पॅक असतं. ट्रॅफिकचं नाव घेतात, ट्रॅफिक लागले बघा. आमची Bhiwandi ची ट्रॅफिक मध्ये अशी असतं, काय बोलायचं या ट्रॅफिकला. जाऊ दे चला, समजून घेतो. आज मेवणीला घ्यायला आले लॅबवर तिचे. यो लॅब तिचा. ये बाहेर लवकर, आले आले, चल लवकर चल लवकर, टाइम नाही. आम्ही आल्या शॉपमध्ये.
चांगली आहे.
यो बघ कटारले जाम. यो भाई आला एक पलाला रॉयल एनफिल्ड मध्ये.
बारा पळाला या बारा जमी का
हिला जागा नाही बसायला. संजू घरी जा तू आता,
गजब बेइज्जती है।
जा ती गाडी घेऊन. आम्हाला ना गाडीचा नंबर पंधरा सव्वीस पाहिजे होता. काय उत्सुकता बघ किती आहे. येईल भलताच काही नंबर आता काय चॉईस नंबर घ्यायचा होता आम्हाला पंधरा सव्वीस. नेक्स्ट टाइम कुठल्या तरी गाडीला शंभर टक्के. आजची चावी दिली, आता ही कुठं लावायची?
चला ना.
हा थांब लावून बघतात आता. फोटो काढता मस्त. घे आजची चावी घे तुला मस्त गिफ्ट आहे का नवऱ्याकडून बायकोला. आमची गाडी
हो मी बारा इथे लॅबला चालू मी आता. लॅबला चालली माझ्याजवळ.
चालव का आता? गाडी चालव, मला नाही चालवता आता, तू चालव.
माझा फोटो काय पाडला?
काय
बॅगेत आहे, बॅगेत
फोटो आहे तुझा भेटल. चला आता ही पूजा करायला यांच्या घरी जायचं आहे. यांच्या नाही, बायकोच्या घरी.
हा यांच्या.
चला चला. यो भाई एक मेकॅनिकल झाले, काय बघल काही समजायलाच मार्ग नाही.
ये ना मला पुंगरी कसं काय आहे?
आता ऍक्सेस वाला तू पण आहेस ना. चला कॉंग्रॅच्युलेशन. चला नवीन गाडीची नवीन राईड. डायरेक्ट मानकुलीच्या ब्रिजवर आलो आम्ही. चला मस्त राईड. वो हिला सांगत चालवा तर चालवली नाही, आता मला चालवायला लागली. बोल
मला काहीच समजत नाही.
ही बघा गाईच आम्ही आलोय लोडामध्ये शूट करायला खास. ही बघा मॅडम, बघा. जा जा जा, चालू कर ना, जा कशी पुरं
मला टेन्शन, मला टिक्की मला टेन्शन आहे आपला, पण पेट्रोल
जाऊ दे, जा डायरेक्ट ठोक पुरं जाऊन.
काय
हा चा- चालवशील ना बरोबर का ठोकशील कोणला बिनला?
हम्म,
हा बा बरोबर बरोबर कर, कशी चालू तर करून दाखव म्हणा.
नाही येत.
थांब मग आता जरा दोन तीन फोटो. गाईज आम्ही दोन तीन फोटो काढतो आता. आम्ही आलो मनपसंत मध्ये. काय आला नाही पेड
हा
मग जा ना मग हे.
पण
<laughs> कोण बोलवलं हिला नवीन गाडी आहे त्या काही इकडं पिशव्या ठेवून मोकली.
कैसे कैसे लोग.
बा लावली टिकली ते कशी मस्त वाटतं. असं काय बरोबर परली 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 पेटी कधी पण फुटतं, अजून फुटत नाही काय पेढ्यांची. <laughs> चला पूजा झाली गाडीची आता. आरती जाम मोठी घेतली.
मग मी हा लाईट चालू ठेवायची ना.
आम्ही आलोय आता सिद्धिविनायक देवस्थान अंजूर. चला मस्त दर्शन घेऊ, आता घरी जाऊ. चला इतू, होय तू पार्टी बिर्टी पाहिजे का? कसा कशाला पार्टी पाहिजे?
उद्या उद्या नको, शनिवार पण चालेल आपल्याला.
ए चल चाललो, bye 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 bye.
phone करी ना. हा बाय, मी उद्या फोन करी ना.
पेट्रोल भरत लावले त्या घागरा लग्नाचा आता घेऊन आले हो. म्हणजे गाडी खाली रिकामी येता कामी नाही सासूरवाडीच्या. आता आले गुरुकृपामध्ये घेतलं पेड. जाम ट्रॅफिक आहे, जाम ट्रॅफिक. असा कंटाळा आले ना धूल सांगून, आई शपथ बेकार एकदम. काय आला नीट का स्वस्तिक, परत परत स्वस्तिक
तिथेच काढू.
तिथेच करू का? लगेच राऊंड पण मारायला लावला बहिणीच. चला अरे
जा जा लक्ष जा.
आलो आलो. फुटतं का नाही नारळ तुला? हा ए गोलू बा कवरा असतो बघ गोलू. बाबा बाबा इकडे बघ, शेंडी कुठं आहे तुझी? आई पेरा दे ना याला. आहे का आता? बरं काम करीत लावल्या का हिला? अशीच काम करीत राहा. गाई यावरी धूळ खाता ना ट्रॅफिक मध्ये. आम्ही चाललोय शेल्लारला मित्राकडे, बाईकवर चाललोय. नाही आमची बघा ही ट्रॅफिक आहे ना, मी नको गेले आज आम्हाला. यो रस्ता यो भाई थोपाने निचा सुसाट निघत हे बघ नाही. इथं जॅकेट घालून निघल्या, थंडी लागते म्हणून. चला ट्रॅफिकचे मुलं कांबागाव फिरतो आम्ही शॉर्टकट. इथं कोण आले इथं? हा बरीच गर्दी आहे कीर्तनाला, खतरनाक लोक आहेत. चला निशाणाचे पाया पडून आम्ही पोचलो आता शेलारला. तो बघा निशाणी डेकोरेशन काय ओरिजिनल फुला लावले ना, खतरनाक. काय बाबा काय रे, कशाला बोलवले?
चल भाई, फुलांचा मकार ओरिजिनल, ओरिजिनल फुलांचा मकार म्हणजे भाई.
का ओरिजिनल फुलाचं?
हा नाही, ओरिजिनल
अरे डुप्लिकेट. का काय मागला मागला? आयफोन येते बड्डेला सत्तावीस तारखेला. फोटो यो यो प्रणित पाठवतो फोटो काढून. बायको माहेरी गेली. कुणा चला जेवू
नाही रे भाई, तो ब्लॉग बनवतो भाई डायरेक्ट, तुला माहित आहे का? तू येशील आता ब्लॉग मध्ये.
जेवू चल जेवू चल, भूक लागला भूक लागली जेवू.
हा मग जेवलो नाही, जेवायला आहे
ही बाई ही गज्जन बाई.
राख्या.
पनीर पनीर हे प्रणित खरा खरा सांग काय मागणं आहे तुझा?
अरे बस ना, जागा आहे ना इथं. अरे बस जागा आहे ना.
काय मागणं मागला तुम्ही देवा जाऊन? का लवकरच जमू दे आता, कलर पण झाले घराला.
काय रे
चला जेवायला टाइम झाले. ए मी नाही ऐकले पियुष, तुम्ही एकदा चिल्ली बनवली एकदा पनीर चिल्ली.
नाही रे भाई, मजा घेते माझी.
मग काय रे खोटा बोलतो तू?
भाई, कुक आहे भाई, दोन्ही कुक आहेत आमचं, दोन्ही कुक आहेत आमचं, फक्त लगेच नाही
हा बघता का
हे बघ,
खाली.
टेस्ट कशी आहे बघता, नाही दाबा खोलता एक इकडे साईडला.
टेस्ट लाग हे बघ, टेस्ट चांगली लागली तर आम्ही बनवले, नाही लागली तर मग दुसरं कोणी बनवले.
हां ठीक आहे, हे तर तुला सांगत आम्ही.
ठीक आहे.
चला जेवण करून घेऊ आता. ही पत्रावळ बरोबर नाही, ही फसवली हा पत्रावळी म्हणा.
हा दुसरी दे त्याला.
हे बघा, ही बघा कॅमेरा,
अरे या काय आणले दुसरी दे भाई याला, या ब्लॉक मध्ये वाट लावून टाकलं.
इज्जत इज्जत नाही इथं. चाललो मी घरा.
जाऊ जाऊ बापू,
काय रे आता धमकी दिली, आता जायलाच लागली आता. चला गाईज या जेवाला. ही चणाडाल आहे, पनीर चिल्ली, गुलाबजामुन, हे आलू वडे, पापड, वरण भात. काय रे काम
चला सुरुवात करा भाई.
हम्म इकडं सुरुवात झाली का बस कपाच्या बारी इकडं आता. ती दुसरी फेरी आहे इकडं.
पोरा जाम भुकाची आहे. थांबा, मला जेवू दे.
आई त्याच्या प्लेट मध्ये कवा भात भरलेलाच असता का?
हम्म.
कवाच असता फुल नसतं त्याच्या प्लेट.
या जेवला का तुम्ही? गाईस, तुम्हाला यांची गावदेवी दाखवतो शेलार गावाची. बघा, मस्त देवीला सजवलंय ना. भारी. काय है? क्या चालू है? क्या चालू है इधर?
तीन पत्ते.
वो तो बोल रहा है रमी. अरे तू कुठं आहेस? काय करतो तू? खा खा, अगोदर खा. चला, गेम ऑन. इकडे तिकडे पण गेला, तिकडे पण गेलेला. हा, दोन वाजून तरी नाश्ता नाही. जा झोपा, जा झोपा जा सगळी. संतोष मामाला संतोष मामाला गाणी झाला पाहिजे.
संतोष मामा यांचं स्टेजवरती आगमन झालेलं आहे.
ए, तू नाही का नाचस? तू नाही का नाचस? तुला नाचायला घेत नाही काय? या, आपण दोघात नाचू. चल लवकर. हे काय नाचता का? मी जाऊ. कधी सिंगर आहे? हा, बोल चल मग एक गाणी होऊन जाऊ दे. बाबा, हा रातचं दोन वाज एक वाजला, तुम्ही गॉगल घातले. काय संतोष मामा स्टेजवर आगमन झालं, त्या काय गाणी बोलता का नाही? ड्रे ड्रेसिंग मारायला गेले काय? चला, मला झोपायला लागली, मी जातो. बोल बोल बोल, काय आला? काहीतरी बोलली ना तू? ऍक्टिंग की नाही नाही. चला गाई, संतोष मामाचं इथं आता आगमन होणार आहे, तुम्हाला दाखवतो मी. चला, हे काही लाईन लावली का? यांचा यांचा तालमेल नाही आहे का बाबा? स- संतोष मामाने काही कुर्ता घातले, नालीला परत हसू आली इकडे.
संतोष मामा यांचं स्टेजवरती आगमन होत आहे.
आगमन झालेलं आहे. हे जीवलग जीवाचा,
अरे तर गाईच रात्रीचं वाजले अडीच न मी आलो झोपायला. जागरण होणार नाही, सकाळी सात वाजता उठून जॉबवर जायचं आहे. तर हा Vlog मी इथं स्टॉप करतो. तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, अजून थांबा, आपल्या एक व्लॉगला ना प्रॉब्लेम झालेला. तो Vlog होता आमच्या यात्रेचा. तर काय झालं काय माहीत नाही, मी अपलोड केलेला आणि काय कारणास्तव यूट्यूबकडून तो डिलीट झाला. तर आता माझ्याकडे व्हिडिओ पण नव्हता त्याच्या, का मी परत Vlog एडिट करून परत अपलोड करू यूट्यूबवर. तर ते डिलीट झालेला व्हिडिओ माझ्याकडून. आता तो Vlog म्हणा माझ्या प्रोफाईलमध्ये दिसायला लागले, तो पण मी टाक लगेच अपलोड करणार आहोत. नक्की बघा, जाम भारी आहे Vlog.